नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या मध्ये आपण बघणार आहोत अण्णासाहेब पाटील कर्ज योजना. या योजनेबद्दल संपूर्ण माहिती घेणार आहोत. या योजनेच्यासाठी अर्ज कसा करायचा, कुठे करायचा, या योजनेसंबंधी पात्रता काय, अटी व शर्ती काय, त्यांच्या जबाबदाऱ्या काय, या सर्व संबंधी माहिती आजच्या मध्ये घेणार आहोत. तर आपण आजच्या वेळी सुरुवात करूयात. आपण बघत आहात आपलाच vishay YouTube channel. अण्णासाहेब पाटील कर्ज योजनेमध्ये प्रामुख्याने तीन योजनांचा समावेश आहे. पहिलं म्हणजे वैयक्तिक कर्ज परतावा योजना, दुसरी म्हणजे गट कर्ज व्याज परतावा योजना आणि तिसरी म्हणजे गट प्रकल्प कर्ज योजना. आता तर ह्या तिन्ही योजना वेगवेगळ्या उपक्रमासाठी आहेत. म्हणजे वैयक्तिक कर्ज व्याज योजना ही जी आहे ही प्रत्येक व्यक्ती किंवा उमेदवार एक स्पेसिफिक उमेदवारासाठी आहे. तसंच गट कर्ज व्याज परतावा योजना ही म्हणजे बचत गट व त्यांसाठी आहे. तसेच गट प्रकल्प कर्ज योजना ही शेतकरी उत्पादन कंपनी, नंतर बचत गट असे व काहीतरी संस्था यासाठी या कर्ज योजना अशा आहेत. यामध्ये आजच्यामध्ये आपण बघणार आहोत वैयक्तिक कर्ज व्याज परतावा योजना या संबंधित सविस्तर माहिती घेणार आहोत. तसेच गट कर्ज व्याज परतावा आणि गट प्रकल्प कर्ज योजना याबद्दल आपल्याला जर माहिती हवी असली तर आपण कमेंटमध्ये जरूर लिहा. आता बघूयात वैयक्तिक कर्ज व्याज परतावा योजना. आता आपल्याला ठाऊकच आहे की कोणतीही भारत सरकार किंवा राज्य सरकार कोणतीही योजना चालू करण्याआधी तिचा एक उद्देश असतो. आता या योजनेचा एक उद्देश म्हणजे अण्णासाहेब पाटील हे महामंडळामार्फत आर्थिकदृष्ट्या मागास उमेदवारांना बँकेतर्फे स्वयंरोजगार उभारणीकरिता जे कर्ज दिले जाईल त्या कर्ज रकमेवरील व्याज परतावा हा बँक प्रणाली प्रकरणानुसार महामंडळाकडून केला जाणार आहे. म्हणजे बँक जी आहे, बँकनं काय व्याज जे ठरवलं आहे हे आपल्याला महामंडळ आपल्या खात्यात देणार आहे. आता बघूयात या योजनेसाठी प्रकल्पाचे क्षेत्र कोणतं आहे. यामध्ये कृषी संलग्न व पारंपरिक उपक्रम तसेच लघु व मध्यम उद्योगामध्ये उत्पादन आणि व्यापार व विक्री, उत्पादन म्हणजे प्रोडक्शन, तसेच व्यापार म्हणजे ट्रेड अँड सेल, तसेच सेवा क्षेत्र म्हणजे सर्व्हिस सेक्टर या क्षेत्रातील या प्रकल्पांना या योजनेद्वारे आपल्याला कर्ज उपलब्ध होणार आहे. तसेच लाभार्थ्याच्या अटी व शर्ती काय आहेत तर महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे आपल्या उमेदवाराला बंधनकारक आहे. लाभार्थ्याचे कर्ज खाते आधार कार्ड लिंक असणे अनिवार्य आहे. तसेच वय वर्ष 18 ते 45 दरम्यान असणे. वेब पोर्टलवर म्हणजे जे अण्णासाहेब पाटील त्यांचं जे एक महामंडळाचं जे वेब पोर्टल आहे तिथं आपल्याला नाव नोंदणी करणे आवश्यक आहे. तसेच लाभार्थ्यांचे प्रमाणित वार्षिक कौटुंबिक उत्पन्न नॉन क्रिमिनल करिता असलेल्या कौटुंबिक वार्षिक उत्पन्नाच्या मर्यादित असणे गरजेचे आहे. तसेच दिव्यांग उमेदवारांकडे सक्षम यंत्रणेने दिलेले प्रमाणपत्रसुद्धा असणे गरजेचे आहे. अशा वरीलप्रमाणे लाभार्थी अटी व शर्ती आहेत. तसेच इतर अटी शर्ती जर म्हणलं तर त्यामध्ये उमेदवारांनी अर्ज करतेवेळी प्रकल्पासाठी व यापूर्वी महामंडळाच्या इतर महामंडळाच्या कोणत्याही योजनेचा लाभ घेतलेला नसणे गरजेचे आहे. उमेदवार कोणत्याही बँकेचा वित्तीय संस्थांचा थकबाकीदार नसणे, तसेच उमेदवार कर्ज प्रकरण हे सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणाली म्हणजेच आपल्याला माहीतच आहे की PFMS अथवा तत्सम संगणक प्रणालीद्वारे प्रकरण हाताळण्यास सक्षम असलेले बँक खाते असलेले आवश्यक आहे. एका व्यक्तीला केवळ एकदाच या योजनेचा लाभ घेता येणार आहे. अशा काही प्रमुख अटी व शर्ती या योजनेसाठी आपल्याला मंडळाकडून देण्यात आलेल्या आहेत.
आता बघूयात उमेदवारांची नाव नोंदणी. उमेदवारांनी शासनाच्या अधिकृत वेब पोर्टल अर्ज सादर करणे बंधनकारक आहे. प्रस्ताव सादर केल्यावर दिलेल्या अटी व शर्तीनुसार प्रस्ताव पात्र ठरत असल्यास उमेदवारांना संगणकीकृत सशर्त हेतुपत्र म्हणजे लेटर ऑफ इंटेंट किंवा मंजुरीपत्र हे दिले जाणार आहे. उमेदवारांनी या आधारे बँकेकडून प्रकरणानंतर कर्ज मंजूर करून घेणे गरजेचे आहे. तसेच परतावाच्या अटी म्हणजे आपण आता लोन घेतलं आहे तर त्याला परत कसं करणे आहे, तर ज्या लाभार्थ्याने मध्येच नियमित कर्ज परतफेड केले नाही तर त्याला व्याज परतावा दिला जाणार नाही. लाभार्थ्यांनी ऑनलाईन पोर्टलवर उद्योग सुरू असल्याचे किमान 2-3 फोटो अपलोड करणे आवश्यक आहे. तसेच नियमाने जसा नियम असणार 2-3 महिन्यांना आपल्याला वेब पोर्टलवर फोटो अपलोड करणे गरजेचे आहे, जेणेकरून आपला बिझनेस किंवा उद्योग हा चालू आहे त्यांना समजणार आहे. आपण या योजनेचा आपल्याला माहीतच आहे की या योजनेअंतर्गत व्याज हे महाराष्ट्र सरकार भरत असते. तर त्यासाठी महामंडळामार्फत लाभार्थ्यास कर्जाच्या व्याज रकमेचा परतावा कशाप्रकारे भेटणार आहे. आता आपल्याला उमेदवारांनी वेळेत कर्जाचे हप्ते भरल्यास तसेच हप्ते भरल्यावर त्यातील व्याजाची रक्कम म्हणजे जी काही 12%च्या मर्यादित आहे, जे आपल्या बँकेने ठरवून दिले आहे, त्याच्या आधार लिंक बँक खात्याचा दर महामंडळामार्फत जमा करण्यात येणार आहे. म्हणजे आपण हप्ता जर आपला रेग्युलर राहिला, आपण लोन रेग्युलर पेमेंट करत राहिलो तर आपल्याला महामंडळामार्फत आपल्याला बँकचे जे महाडिजिटल खातंच आहे त्या खात्याद्वारे आपल्याला आपल्याला व्याजची रक्कम ही येणार आहे. सदर योजना संपूर्णपणे संगणीकृत असून प्रक्रिया सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणाली म्हणजे सांगितल्याप्रमाणे PFMS याद्वारे अथवा संगणक प्रणालीद्वारे राबवण्यात येणार आहे. अशा प्रकारे आपण या योजनेची थोडक्यात व सविस्तर माहिती घेतली आहे. तर आपल्याला ह्या योजनेसंबंधी जर अधिक माहिती पाहिजे तर आपण या उद्योग महास्वयं gov.inवर आपण जाऊन अधिक माहिती घेऊ शकतो. तसंच आपण CSC centre, ग्रामविकास अधिकारी, तलाठी यांच्याशी आपण संपर्क साधून आपल्याला अधिक व सविस्तर माहिती कशी आहे, काय आहे, आपण त्याला अजून भेटू शकतो. तसंच बँकेमध्ये आपल्याला अर्ज प्रक्रिया करायची हे आपल्याला ठाऊकच आहे. आपण म्हणणार आता बऱ्यापैकी जणांना प्रश्न होता की अर्ज कसा करायचा, तर अर्ज आपल्याला बँकेत करायचा आहे एवढे लक्ष ठेवणे गरजेचे आहे. आपल्याला जर दुसरे जी इतर दोन योजना, जे गट प्रकल्प योजना आहे आणि दुसरी तिसरी एक योजना आहे, त्याची जर माहिती पाहिजे तर तसं कमेंटमध्ये लिहा. तसेच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही या शासन निर्णयाची लिंक दिलेली आहे. आपण या त्या संकेतस्थळावर जाऊन शासन निर्णय म्हणजे जो GR आहे आपण तो डाउनलोड करू शकता व आपण बघू शकता. तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तसेच आपल्या मित्रांना, नातेवाईकांना हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून त्यांना आर्थिक मदत होईल व त्यांचा उद्योग उभारण्यास एक आपल्याला अनमोल वाटा होईल. धन्यवाद.